नवनवीन घरगुती उपाय पाहण्यासाठी Marathi Solution चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वाजवायला विसरू नका. धन्यवाद.
आता बऱ्याच लोकांना बघा दात पडणे, दात हलणे, दात दुखणे हे फार प्रॉब्लेम असतात. मुळा आपल्या पांढरा मुळा मिळतोय, पांढरा मुळा घ्यायचा, किसायचा, त्याचा रस काढायचा. फॉर्म्युला एवढ्यासाठी सांगतोय, किसायचा आणि रस काढायचा. तेही विचारतात, अहो ते मुळ्याचा रस कसा काढायचा हो? पुण्यातूनच जास्त फोन येतात बरं का, पुण्याचे लोक फार चौकस. <laughs> तर ते कसा काढायचा, तर खिसायचा, ते पिळाल्यानंतर बघा एक बाउल भरून, एक मोठी वाटी भरून रस काढायचा, दोन तीन चिमट मीठ घालायचं, ते हलवायचं, खळखळ खळखळ करून चूळ भरायची. सकाळी एकदा एक बाउल आणि संध्याकाळी एक बाउल, पंधरा दिवस फक्त करायचं. जास्तीत जास्त ज्यांना जास्त त्रास आहे त्यांनी वीस दिवस करायचं. एकविसाव्या दिवशी हलणाऱ्या दातांनी सुपारी फोडून खायचं. दात हलायचे बंद होतात, किडलेले दात चांगले होतात, दात घट्ट होतात, कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही. दात आता समजा दुखत असतील जास्त तर मोरावळा घ्यायचं, तुकडे करायचे. हिरडी वगैरे फुगते बघा लहान मुलांची, तर मोरावळा घ्यायचा, एक तुकडे करायचा, एका मोरावळ्याचे तुकडे करायचे, एक लिटर पाण्यामध्ये ते उकळवायचे, कडक उकळवायचे, गाळून घ्यायचं, खळखळ खळखळ करून चूळ भरायची गरम असतानाच, लगेच गार पाण्याने चूळ भरायची, बस त्या मिनिटाला तुमची हिरडी फुगलेली टोटल जागेवरती थांबते. दाढीमध्ये कीड लागलेली आहे, ती कीड आपण दहा मिनिटांमध्ये काढू शकतो, दहा मिनिटांमध्ये. बघा कसं करून. वावडिंगा घ्यायच्या चिमूटभर आणि ते काय करायचे, एक दहा मिनिटं पाण्यामध्ये भिजत ठेवायच्या, दहा मिनिटांनी त्या घ्यायच्या, पांढऱ्या कापडामध्ये ठेवायच्या आणि जी दाढ किडलेली आहे त्या ती पुरचुंडी करून त्यामध्ये धरायची. एक तासभर लाळ मात्र जाऊ द्यायची, त्याची थुंकी लाळ गिळायची नाही. एक तासानंतर ती पुरचुंडी काढला तर त्याला आळ्या चिकटलेल्या दिसतात, सगळी कीड आलेली असते. करून बघा, पूर्वी लोक हे द्यायचे, घरच्या घरी असायचं. वावडिंगा म्हटलं तर जंतुनाशक असते, पोटातले जंत मारण्यासाठी सुद्धा वावडिंगाचा उपयोग होतो. पोटातले टोटल जंत मरून जातात. वावडिंगाचं पाणी सलग पंधरा दिवस पीत चला, सगळ्यांनी प्यायला पाहिजे. पोटाची कुठलीही तक्रार राहत नाही, पचनक्रिया छान चालते, कधी जंत होत नाही, तब्येत वगैरे छान राहते. वजन ज्यांचं वाढले त्यांचं कमी होते, कमी आहे त्यांचं वाढायला लागतं, व्यवस्थित होते. तर हे आपण घरच्या घरी करू शकतो, का नाही करू शकत, काय कठीण आहे यात?